शुभ दुपार मैत्रिणींनो. तर बघा आपल्या अंगणामध्ये कसं पाऊ पावसाचं पाणी साठलेलं आहे, कारण थोड्या वेळापूर्वी ना मैत्रिणींनो जोरदार असा पाऊस झाला आणि आता जवळजवळ अर्धा तास होऊन गेलेला आहे आपला पाऊस उघडला आहे आणि अंगणामध्ये पाणी साचलेलं दिसतंय बघा जागोजागी. जिथे जरा जमीन वर खाली झालेलं आहे तिथे जरा पाणी साचलं आहे. तर असं सुंदर असं वातावरण झालेलं आहे आपल्या घराजवळ बघा, मस्तपैकी छान असं वातावरण झालेलं आहे आणि पावसाचा सगळ्यांनीच आनंद घेतलेला आहे. आपल्या पशु पशुपक्ष्यांनी सगळ्यांनी, आमच्या गायांनी सुद्धा. आमच्या गाया पण आज छानपैकी पावसात भिजल्या ते. आपला घास बघा गायांचा खाण्याचा आहे का नाही कसा झोपलाय, कारण जास्त पाऊस झाला ना त्याच्यामुळं घास खाली पडलाय जरा. पाऊस झाल्यावर कसं म मैत्रिणी असं मस्तपैकी छान असं वाटतं. छानपैकी आपल्या गायांनी पण पा पावसाचा आनंद घेतलेला आहे, मस्तपैकी प पावसामध्ये भिजल्या ते. आणि आता आपल्या शेडमध्ये त्यांना बांधाय आणलेलं आहे. बघा पावसाने आपले आंबे पण खाली पडतात ते. काय अजून आंबे अजून आपले आहे ते झाडाला, आणि जे काय पाडायला लागले ते ना मैत्रिणी खाली दबादब पडतात आणि फुटून जातात. हे बघा पर एकदम पिकून गेलेला आहे आंबा. सगळे असे बरेच काय काय पडलेले आहे बघा इथं पण असे आपले आंबे पडलेत आणि गेलेत फुटून. आणि आपल्याकडे आज आलेले आहे ते दोन पाहुणे. तर कोणते पाहुणे आहेत हे बघा, कसं त्यांचं पण वरडायचं काम चाललेलं आहे, कारण त्यांनी पण पावसात भिजण्याचा आनंद घेतलेला आहे. आणि ही एक कोंबडा आणि कोंबडीची जोडी आम्ही आज आणलेली आहे. तर हे असे आमच्या घरी आज दोन पाहुणे आलेले आहेत. छानपैकी चालले त्यांचं पण वरडायचं काम. गाया चांगल्या पावसात भिजल्या ते. चला आता आपल्या घरासमोरील अंगणातील झाडं झुडपं बघूया कसं काय पावसाच्या वातावरणामध्ये दिसतात ते. खूप छान असे. हे बघा आंब्याला भरपूर सारे आंबे आहेत ते आपल्या अजून. हे बघा नारळाची झाडं वगैरे खूप छान झाले ते. नारळाला पण नारळ लागले ते. आपल्या इथे लिंबुणी आहे, लिंबुण्यांना पण भरपूर असं आपल्याला उन्हाळ्यामध्ये आपण लिंबांचा वापर केला सरबतासाठी, आणि आता देखील भरपूर अशी लिंब आलेली आहेत. हे बघा मोठे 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 टपोरे असे लिंब आहेत, सगळे पावसाने भिजले ते. <laughs> झाड थोडंसं हलवल्यावर किती छानपैकी पावसाचे थेंब आपल्याला गळताना दिसतात ते. इकडे एक झाड आहे आपलं लिंबुणीचं, असे दोन झाडं आहेत.
आपला लिंबडा देखील किती टवटवीत झालाय मस्तपैकी. नाहीतर उन्हाळ्यामध्ये जरा सुकला होता, पिवळे पानं पडले होते, परंतु असा छानपैकी आपलं लिंबड्याचं पण झाड झालंय. आणि इकडं पपई तर काय विचारूच नका. हे बा पपईचं झाड, किती साऱ्या पपया लागल्या ते आणि कोणी तोडल्या नाही, कारण आम्ही पंधरा एक दिवस ट्रिपला गेलो होतो. ह्या पपईच्या झाडाकडं काय कोणी पाहिलं नाही, सगळा खाली गळून सुद्धा सगळा पखाडा झालेला आहे पपयांचा. हे बघा वरती सुद्धा किती पिकलेले आहेत. शहरामध्ये माणसांना पपया खायला मिळत नाही आणि गावाकडं सगळे झाडं झुडपांचा सगळा फळांचा पखाडा पडलेला आहे. इथेच आपलं अशोकाचं झाड आहे उंचपर्यंत. इथं आपल्या अंगणामध्ये बघा मी दोन तीन आपले वांग्याचे पण झाडं लावलेले आहेत. इथे एक झाड आहे, इथे एक चांगले वांगे पण येतात ते चांगले भाजीसाठी. पण जरा उचकून बघू. हे बघा मैत्रिणी, इथे एक मोठं इकडं छोटं असे वांगे पण आलेत. कारण भाजीसाठी होतं मैत्रिणी, थोडंफार केलं तर कसं मग खायचं काम होतं. इथे आपला थोडासा भिनुग लावलेला आहे. आणि विशेष म्हणजे बघा आपलं किती मस्तपैकी याचं झाड आहे सोनचाफा. तर मी एक फांदी लावली होती, पण आता चांगली बहरलेली आहे, चांगली डबडबलेली आहे. सगळीकडं छानपैकी असा फुटवा झालेला आहे आपल्या चाफ्याच्या झाडाचा. सगळी झाडं मस्तपैकी आनंदाने त्यांनी पाव पावसाचा आनंद लुटलेला आहे. हे बघा इकडं पेरूचं झाड आहे आपलं, त्यानंतर इकडं सीताफळीचं झाड, छोटे छोटे सीताफळं पण लागले ते मला वाटते, आपण बघूया. हे बघा मैत्रिणी, मस्तपैकी सीताफळ पण लागलेत बारके बारके. पेरूला पेरू पण आले ते. हे बघा असं दिसतात ते पेरू. चला असं थोडं थोडं पुढं जाऊ. बापरे, ह्या साईडला तर एकदम मोठे मोठे सीताफळं लागले ते. हे बघा खूप छान असे सीताफळं आलेत. आता इकडं पुढचं झाड बघणार आहे आपण, चिकूचं. पावसाने त्याच्या फांद्या इकडून तिकडं जरा डफळलेल्या आहेत ते, कारण जास्तच पाऊस आला ना सगळीकडं पांगल्या ते, जरा छाटून घ्यावं लागणार आहे. आणि आपल्या चिकूला पण चिकू आलेत. चिकूचे चिकू अजून बारीक बारीक आहेत हे बघा.
बघा, त्यानंतर आपला सगळा घास इथं पडलेला आहे पावसाने मैत्रिणींनो. त्यानंतर आपले घराच्या पाठीमागच्या साईडला बघा दोन जांभळची पण झाडं आहेत. यावर्षी तर काय त्याला जांभूळ आलं नाही, पण बघूया पुढच्या वर्षी येईलच, कारण भरपूर मोठे झाडं झालेत. आणि पाऊस झाल्यामुळे मैत्रिणी खूप छान असं वातावरण झालेलं आहे. हे बघा आमच्या इकडं असं, कारण आम्ही चारधामच्या ट्रिपला गेलो होतो मैत्रिणी आणि तिकडून आल्यावर लगेचच पाऊस झाला आम्हाला. आणि त्यानंतर आम्ही पटपट लगेच काम करायला शेतातली चालू केली. तर हे एक आपलं वावर आहे ना, याच्यामध्ये शेणखताच्या दोन टोल्या टाकल्या, त्यानंतर रोटा वगैरे मारून ठेवलाय. आणि आपलं खालचं शेत आहे ना, तिकडं सोयाबीन देखील काल परवाच पेरून झालेली आहे. गायांसाठीची मका पेरली. पटपट आपली पाऊस ह्या वर्षी लवकरच झालेला आहे, कारण जूनच्या अगदी पहिल्याच आठवड्यामध्ये पाऊस झाल्यामुळं आपल्याला पटापट शेतीची कामं आवरता आली.